मोटारसायकलींची चोरी करणाऱ्या सराईत आरोपितास रंगेहात पकडण्यात पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक चार पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजता ते दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजताच्या दरम्यान आयान मेडिकल समोर, वाकणपाडा, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथून फिर्यादी नामे अजय कुमार रामचंद्र यादव, वय सव्वीस वर्ष, व्यवसाय इलेक्ट्रिक मोटर रिपेअरिंग, सध्या राहणार वाकणपाडा, धानिवबाग, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यांची हिरो कंपनीची एच एफ डिलक्स मोटरसायकल क्रमांक M H four eight C G four seven three four ही अज्ञात आरोपित याने उघड्यावरून चोरी केल्याबद्दल पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन एक सात दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीन शून्य तीन प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत वारंवार होणाऱ्या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांना चोरी झालेल्या मोटरसायकलचा व अज्ञात आरोपिताचा छडा लावण्याबाबत योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत उघड मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन सदर ठिकाणी गुन्ह्यांचा कौशल्यपूर्ण तपास करून मोटारसायकली चोरणारा इसम हा वसीम शेख असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त केली. त्यानुसार इसम नामे वसीम बशीर शेख, वय तीस वर्ष, राहणार नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर, मूळ राहणार राज्य हरियाणा यास तो चालवीत असलेल्या गॅरेजमधून ताब्यात घेऊन त्याच्याकडे केलेल्या कौशल्यपूर्ण तपासात त्यांनी पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत मागील दोन महिन्यात पाच मोटारसायकली चोरी करून त्यापैकी दोन मोटारसायकली कटिंग केले असल्याचे समजून आले. त्याच्याकडून नमूद गुन्ह्यातील मोटारसायकलीसह एकूण एक लाख बहात्तर हजार शंभर रुपये किमतीच्या तीन मोटारसायकली व इतर मोटारसायकलीचे पार्ट हस्तगत करण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, माननीय श्री जयंत बजबळे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ तीन विरार, माननीय श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री दिलीप राख, श्री शकील शेख, पोलीस निरीक्षक, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वाघचौरे, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक योगेश देशमुख, पोलीस हवालदार तानाजी चव्हाण, अनिल शेगर, वाल्मिक पाटील, मिथुन मोहिते, रवी वानखेडे, किरण आव्हाड, दिलदार शेख, अभिजित नेवारे, शरद राठोड, वसीम शेख, सर्व नेमणूक पेल्हार पोलीस ठाणे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.